नमस्कार म्हणजे Aamcha kokan या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. श्री गणेश चतुर्थी पुढच्या महिन्याच्या म्हणजे ऑगस्टच्या सत्तावीस तारीखला आहे आणि आता सर्व गणपती बनवणारे गण मूर्तिकार जे आहेत त्यांची आता धावपळ सुरू आहे. मूर्त्या बनवण्यात, कलर मा देण्यामध्ये धावपळ सुरू आहे. तर आज आपण बघणार आहोत घासकोपरी येथील म्हणजे विरार घासकोपरी येथील महेश्वरी आर्ट्स यांचे छान छान मूर्त्या बघणार आहोत. मूर्त्या छान आहेत आणि कलर पण छान दिलेले आहेत. तर आज आपण ते बघणार आहोत. चला तर मग आपण बघूया. आता आपण हे आपण नाव पाहू शकता, महेश्वरी आर्ट्स. इथे गणपतीची शाळा आहे आणि इथे छान छान मूर्त्या बनवलेल्या आहेत. आता आपण बघू,
Nine eight seven double nine eight seven eight seven.
हे बघू शकता
तो किसका डालू, किसका डालू? डाला ना मेरा, मैंने ऊपर देखो, मेरा ऊपर है, नीचे कब पकड़ा है? मारेंगे बाबू.
इथे छान प्रकारे मूर्त्या बनवलेल्या आहेत. हे आपण पाहू शकता.
कान में पहनाना होगा तो मैं लेकर आऊँ, तो पहना देगा।
हे बघा, वा, एकदम छान छान प्रकारे अशा सर्व मूर्त्या बनवलेल्या आहेत आणि कलर वगैरे छान दिलेला आहे. आता मी घासकोपरी विरार येथे आहे. विरार पूर्वेला आलात की साईनाथच्या नंतर घासकोपरी येते. वा, छान मूर्त्या आहेत. तरी महेश्वरी आर्ट्सचे छान मूर्त्या आहेत आणि कलरिंग पण छान काम केलेलं आहे. आपण बघू शकता. तरी आपण इथे जवळ असलेल्या सर्वांनी इथे गणेश मूर्त्या बुक करू शकता. मूर्त्या पण छान बनवलेल्या आहेत आणि कलर पण छान मारलेले आहेत. हे पाहू शकता आपण, कलरचं काम चालू आहे.
तर मंडळी, गणेश चतुर्थी पुढच्या महिन्यात काही दिवसावरती झालेली आहे. जर आपल्याला मूर्ती बुकिंग करायची असेल, येथे विरार घासकोपरी येथे श्री गणेश आर्ट्स म्हणून मूर्तिकार आहेत, येथे आपण येथे बुकिंग करू शकता. तरी गणेश मूर्तींचा आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.